अध्यक्ष, आज तुमचा सांगोला येथे नितीन भाऊ रणदिवे मित्रपरिवाराकडून एवढा मोठा वाढदिवस केलेला आहे, तर काय भावना आहे तुमच्या एकंदरीत एवढे युवक ज- जमा झाले?
नाही, खरं तर माझ्या वाढदिवसाला एक तरण्या बांड तरुण, एक चळवळीशी जाण असणारा, बहुजनाची जाण असणारा आणि अडचणीच्या काळामध्ये धावून जाणाऱ्या असा नितीन रणदिवेसारख्या कार्यकर्त्यांना माझा वाढदिवस साजरा झाला. खरंच माझं मन भरून आलं आणि खूप आनंद झाला मला. पण या माध्यमातून एवढंच सांगेन की नितीननं माझा वाढदिवस केला आहे, पण वाढदिवसाच्या रूपात कायमस्वरूपी रोज मी नितीनच्या सोबत असेन. मग कुठलीही त्याच्यावर संकट आले, कुठलीही वेळ आली, कुठल्याही थराला जायची वेळ आली तर मी अर्ध्या रातच्याला नितीन सोबत असणार आहे. नितीननं माझा वाढदिवस केला म्हणून नाही, तर नितीनमधली जी क्वालिटी आहे ती क्वालिटी त्याची एकदम चांगली आहे. ती क्वालिटी बहुजनाच्या गोरगरीब अठरा पट बारा बलच्या प्रत्येक जाती धर्माच्या कार्यकर्त्याला सगळ्याला उपयोगी येणार आहे. आणि ही कार्यकर्ता गोरगरिबाच्या अडीअडचणीत रात्री धावून जातोय, त्याच्यामुळं अशा कार्यकर्त्याला ताकद देणं माझं काम आहे. म्हणून मी आज या ठिकाणी नितीननं माझा वाढदिवस साजरा केला म्हणून मी आलो. खरं तर मला वेळ नव्हते, परंतु नितीनचं कौतुक करायचं होतं. चार माणसालाही कळलं पाहिजे की नितीन खरंच काम किती चांगला करतोय. दोन महिन्यापूर्वी नितीननं इथल्या तहसील ऑफिस पंचायत समितीवर मोर्चा काढला होता की नुसती फक्त दलित समाज असेल किंवा कोळीमाळी धनगर असतील असं नाही, तर घरकुल ही प्रत्येक जाती धर्माच्या माणसाला त्याची क्वालिटी बघून त्याला घरकुल दिली ती शासनाने. परंतु शासनामधले काय भ्रष्ट, काय नालायक अधिकारी जे खुर्चीवर बसले ते त्यांनी घरकुलच्या नावाखाली पाक वाळू पाक उपसली गेली, शासनाच्या तिजोरीवर शासनाच्या मालमत्तेवर दरोडा टाकला, पण कुठल्याही घरकुलधारकाला त्यांनी वाळू दिली नाही. पण नितीनसारख्या फकड्यानं या गोरगरिबासाठी आंदोलन केले, मोर्चा काढला, शासनाला वेठीस धरलं. परंतु परंतु तरी देखील ह्या गेंड्याच्या कातड्याने सरकारने जाग आली नाही, त्यांना घरकुल दिलं नाहीत, वाळू पोच केली नाही. परंतु मी आज देखील नितीनसाठी खास मी कलेक्टर ऑफिसला गेल्यानंतर माहिती घेतली की बाबा नितीन आंदोलन सांगोल्यामध्ये एवढे केले होते का त्यांना वाळू मिळाली नाही, तुम्ही जी वाळू आजपर्यंत उचलली ते कुणा कोणाला वाळू दिली त्याची माहिती द्या म्हणून त्यांना धारावर धरले, झोप उडवले. पण नितीन पुढच्या काळामध्ये लक्षात ठेवा, थोडे दिवस थांबा, सरकार आपलं येणार आहे. ही बांडगुळांचं सरकार लवकरच जाणार आहे. ही वाटण लागली ती ह्यांचं आता गबाळ गुंडाळलंय, ताशा बांधला ह्यांचा, आता वाजंत्री ह्यांना न्यायला लावायचे ते लक्षात ठेवा. त्याच्यामुळे पुढच्या काळामध्ये घरकुल नुसतं वाळू नाही, शासनाने वाळू दरवाजात घरकुलवाले टाकली पाहिजे, ही व्यवस्था आपण करूया.
सांगोलातील अवैध धंद्याबद्दल तुमचं काय मत आहे?
सांगोल्यामध्ये पोलीस स्टेशनकडून वारंवार सांगितले जाते की अवैध धंदे बंद केले, त्याबद्दल काय सांगता?
खरं तर आता तुम्ही पत्रकार बंधू आहे, तुम्हाला माहिती आहे शासन दरबारी बसलेले अधिकारी काय पद्धतीचे आहेत काय नाही हे तुम्हाला माहिती आहे, सामान्य लोकांना माहिती आहे, अधिकाऱ्यांना नाही का माहिती? अधिकारी एवढा मोठा तालुक्याचा चार्ज घेतला आहोत, तालुक्यामध्ये कुठल्या गावात कुठल्या गल्लीत कधी कोण उठतंय कोण झोपतंय हे अधिकाऱ्याला सगळं माहिती आहे. एवढा मोठा शासनाच्या मालमत्तेवर दरोडा टाकते हे दिसत नाही त्यांच्या डोळ्याला, काय दिसत नाही? अंधारे आले त्यांना, डोळ्यात कचरा गेलाय. पण ही गोष्ट सगळ्या अधिकाऱ्याला माहिती आहे, यांचं लागे बांधे आहेत म्हणून कारवाई होत नाही. पण लक्षात ठेवा, अशा कुठं कुठं काय गोष्टी असेल, नितीन असेल, तुषार असेल, तुम्हा सगळ्या तरुण कार्यकर्त्यांना सांगतोय, अशा जर गोष्टी असलेल्या आणि अधिकारी कारवाई करत नसेल, जो होगा देखा जाएगा, आपण त्याच्या विरोधात आवाज उठवूया आणि ती बंद करायला भाग पाडूया.
आज अ, वाळू दोन नंबरने घरकुलाला नेते, पण नितीन भाऊ रणदिवे सारख्या युवकानं जर आवाज उठवला तर वाळू मिळायला अ, त्रास होतोय, असे काय हे काय कारण आहे?
काय झालंय, देश स्वातंत्र्य होऊन किती वर्ष झाले बघा, पण काय लोकांना काय ठराविकला स्वातंत्र्य मिळालंय, काय ठराविक लोकांना स्वातंत्र्य मिळालंय. महाराष्ट्रात बहुजनाच्या पावणे पाचशे जाते, त्या पावणे पाचशे जाते अशाच आहेत, त्यांना स्वातंत्र्य दिलं नाही, फक्त नावाला स्वातंत्र्य आहे. समजा आज रणदिवेने नितीन रणदिवेने आवाज उठवला, मोर्चा काढला, उपोषण केलं, अधिकाऱ्याला जाऊन जाब विचारा, लगेच त्यांची टरा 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 फटते आहे, नितीन आला का फटते आहे, म्हणून ती वेगळ्या पद्धतीनं त्याच्यावर दबाव आणला जातो, मुद्दा म्हणून त्याला काय तर कुठल्या तर गोष्टी त्याला त्याचं नाव खराब केलं जातं. पण निती का नितीन काळजी करू नको, आम्ही स्वतः मी तुझ्यासोबत आहेच आहे, पण अख्खी जिल्ह्यातली आणि राज्यातली शिवसेना तुझ्यासोबत आम्ही उभा करू.
धन्यवाद.
धन्यवाद.